एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
सध्या राज्यात ओला दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची गंभीर हालत झाली आहे. अतिवृष्टीमुळे पीक वाहून गेले आहे, सोयाबीन खराब झालंय आणि शेतकरी कर्जबाजारीमध्ये बुडलाय. तरी देखील सरकारकडून अजूनपर्यंत नुकसान भरपाई आणि कर्जमाफी करण्यात आलेली नाहीये. या पार्श्वभूमीवर राज्यात अनेक संघटना निवेदन देत आहे. सरकार आणि प्रशासनाला विनंती करत आहे की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि कर्जमाफी त्वरित मंजूर करावी. त्या पार्श्वभूमीवर 24 सप्टेंबरला महाराष्ट्र जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने Amravati जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे आणि विनंती करण्यात आली की लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई देण्यात यावी आणि कर्जमाफी करण्यात यावी.
आम्ही जिजाऊ ब्रिगेड Amravatiच्या सर्व महिलांनी शेतकऱ्यांचे आता एवढी अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झालं आणि त्यांच्या नुकसान भरपाईबाबत आणि कर्जमाफी मिळण्याबाबत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आता सर्वांनाच माहिती आहे, पूर्ण राज्यभर ओला दुष्काळ पडलेला आहे. शेतकऱ्यांची खूप वाईट परिस्थिती आहे. त्यांचे शेत म्हणजे अगदी नदी झालेली आहे, सर्व पीक वाहून गेलेलं आहे आणि त्यांचे गुरेढोरे पण भरपूर प्रमाणात मरण पावलेले आहेत. एवढा मोठा त्यांच्यावर दुःखाचा डोंगर असताना सरकारनी बिलकुल दुर्लक्षित, सरकारकडून दुर्लक्षित आहेत शेतकरी. तर शेतकरी म्हणजे पूर्ण जगाचा पोशिंदा आहे आणि ते अन्न पिकवतात स्वतःसाठी नाही तर सर्व समाजासाठी अन्न पिकवतात. जर त्यांनी अन्न पिकवलं नाही तर आपल्यावर उपासमारीची वेळ होईल आणि येईल आणि शेतकऱ्यांना आत्महत्या करण्यास आपण भाग पडू. म्हणून आम्ही जिजाऊ ब्रिगेड समस्त महाराष्ट्रातील जिजाऊ ब्रिगेड हे कलेक्टर साहेबांना निवेदन देतो की आपल्याला विनंती आहे आणि एक मागणी आहे की शेतकऱ्यांना दुर्लक्षित करू नका. तुमचे जे काही कागदपत्र आहे, तुमचे जे पंचनामा आहे हे बाजूला ठेवून तुम्ही त्वरित शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि त्यांच्या नुकसान भरपाई द्यावी, ही आमची मागणी आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.